आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन निमित्ताने शिरपूर शहर पोलीस स्टेशन, SDPO Shirpur office यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या पोलीस परिसरातील, पोलीस लाईन परिसरातील मोकळ्या जागेत महिला दक्षता समिती पोलीस स्टेशनला जी असते आमची, त्यांच्या सहकार्याने आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि पोलीस लाईनमधील जो मोकळा परिसर होता तो आपण सर्व वृक्षारोपणाने आज भरून काढलेला आहे आणि त्या झाडांची आपण निगा राखणार आहोत. पर्यावरण दिन जागतिक पर्यावरण दिन असल्यामुळे त्यानिमित्ताने आपण हा छोटेखानी कार्यक्रम घेतलेला आहे. SDPO Shirpur या नात्याने सर्व शिरपूरवासियांना व सर्व आपल्या जिल्ह्यातील जनतेला आवाहन करू इच्छितो की सध्या झाडं जगवणे हे खूप महत्त्वाचं आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे आपल्याला झाडांचं महत्त्व सगळ्यांना समजलेलं आहे. उन्हाळ्यात पण आपल्याला ते महत्त्व समजतं. त्यामुळे कृपया सर्वांना आव्हान आहे की आपण प्रत्येकाने कमीत कमी सर्वांनी एक झाड लावावं अशी मी पोलीस प्रशासनातर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो. आपली पाटील साहेब, आपली शहराची टीम पाठवून जरा आता हे लावून घेऊ आपण. जेवढे 5-25 टाकले
पाणी गाडी आली पेपला पाणी मारणे.
खऱ्या अर्थाने जगले पाहिजे झाडं, नुसते लावून फायदा नाही, आपल्याला जगवायचे, जेवढे लावले ना तेवढे जगले पाहिजे.
पाणी टाकते वरती.
आणि पोलीस लाईनच्या जेवढ्या आंबे डालले आम्ही लावला असतो. या घ्या, चला. मॅडमजी या, पाटील साहेब पुढे या. चला.
बोरसे भाऊ, पेपरला द्यायचे तुम्हाला दोघांना, इकडं ग्रुप द्या.
या मॅडम, चला.
उतरा कोणी दोन जण जाणार. तुम्ही पुढच्या याला जा. आता दोन जणी जा, दोन पुढच्या झाडाला जा.
ना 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 एक मिनिट ना ना.
बाकीचे तुम्ही आता पद्धतशीर हे करून सगळे त्या पोलीस साहेब पोलीस स्टेशन कर्मचारी पाठवतील आणि सगळ्यांना एक एक झाड जातात द्यायला आपल्याला. त्यांचे मी पहिले लाईनीतले पाठवायचे.
हॅलो. एक झाड एक्स्ट्रा आहे सर इथं.
हां कोण?
इकडे या.
भाऊ सर.
चला, काढा फोटो काढा. या पाटील सर, इकडे या पाटील सर.
भाऊ, एक मिनिट मी करून देतो. अशी उंच छाया मागे मागे सरक ना, म्हणजे बाकी राहू दे ना.
नाही, ते नाईट सकाळी 4 वाजता. नाही, तसं नाही, आता मी होतो सोबत रात्री, त्याला काय करणार आहे दिवसभर म्हणजे रात्री अशीच गेली आमची, काय त्याला पर्याय नाही.
आता पुढच्या याला दोन जणी चला, पुढच्या याला दोन
काउंटिंग
पाणी टाका पाणी.
जणी चला.
रात्री इथे काढून घ्या एक ग्रुप फोटो या समोर. ए, पुढच्या लावा, पुढच्या लावा इकडे. कोण आहे आणखी? अरे बाद में लगा लेंगे अपन, बाद में लगा लेंगे अभी. हाँ? हे समोरचे लावून घ्या आता.
तुम्ही दोघी राहिले आता, दोघी लावा.
खड्डे खड्डे पाणी डालना खड्डे पाणी डालना.
चला, आपण पण चला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.